नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी विषय इतिहास व नागरिकशास्त्र यावरील पाठ क्रमांक 8 मौर्य साम्राज्यानंतरची राज्ये यावरील संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मौर्य साम्राज्यानंतरची राज्ये यावरील स्वाध्याय आता आपण पाहणार आहोत. तर त्यामध्ये प्रश्न पहिला दिला आहे, सांगा पाहू. म्हणजे त्यामधील पहिला आहे, भारतात सोन्याची नाणी पाडण्याची सुरुवात करणारे राज्य. उत्तर आहे कुशाण. दुसरं, कनिष्काने काश्मीरमध्ये वसवलेले राज्य. तर उत्तर आहे कनिष्कपूर. तिसरं, वीणावादनात प्रावीण्य असलेला राजा. उत्तर समुद्रगुप्त. चौथं, कामरूप म्हणजेच उत्तर प्राचीन आसाम. प्रश्न दुसरा, पाठातील नकाशांचे निरीक्षण करून गुप्तच्या साम्राज्यातील आधुनिक शहरांच्या नावांची यादी करा. तर उत्तर दिल्ली, मगध, पटना. नंतर प्रश्न तिसरा, चर्चा करा व लिहा. पहिलं, सम्राट कनिष्क. तर उत्तर, कनिष्कांचे साम्राज्य पश्चिमेला काबूलपासून पूर्वेला वाराणसीपर्यंत पसरलेले होते. कनिष्कांचे सोन्याची आणि तांब्याची नाणी सापडलेली आहेत. कनिष्कांच्या काळात बौद्ध धर्माची चौथी परिषद काश्मीरमध्ये भरवण्यात आली होती. कनिष्काने काश्मीरमध्ये कनिष्कपूर हे शहर वसवलेले होते. श्रीनगरजवळ असलेले कामीरपूर नावाचे गाव म्हणजेच कनिष्कपूर असावे. कनिष्कांच्या काळात अश्वघोष हा कवी होऊन गेला. त्याने बुद्धचरित्र आणि व्रजसूची हे ग्रंथ लिहिलेले. कनिष्कांच्या दरबारात चरक हा प्रसिद्ध वैद्य होता. दुसरं, मेहरोली येथील लोहस्तंभ. तर उत्तर, दिल्लीजवळील मेहरोली इथे एक लोहस्तंभ उभा आहे. तो सुमारे 1500 वर्षांहूनही अधिक जुना आहे, तरी तो गंजलेला नाही. प्राचीन भारतीयांनी तंत्रज्ञानात केलेली प्रगतीचे एक प्रतीक आहे. हा लोहस्तंभावरील लेखात चंद्र नावाच्या राजाचा उल्लेख आहे. त्या उल्लेखाच्या आधारे हा लोहस्तंभ दुसऱ्या चंद्रगुप्ताच्या काळातील आहे असे मानले जाते. प्रश्न चौथा, पाठातील विविध ग्रंथ आणि ग्रंथकार यांच्या नावांची यादी करा. उत्तर, बाणभट्ट हर्षचरित, दुसरं अश्वघोष बुद्धचरित्र आणि व्रजसूची, तिसरं मिन्यांडर मिलिंदपन्ना.
प्रश्न पाचवा, गुप्त राजघराणे आणि वर्धन राजघराणे यांच्या तुलनात्मक तक्ता पुढील मुद्द्यांच्या आधारे तयार करा. तर उत्तर मुद्दे गुप्त घराणे आणि वर्धन घराणे. संस्थापक गुप्त घराणे श्रीगुप्त आणि वर्धन घराणे प्रभाकर वर्धन. राज्यविस्तार गुप्त घराणे आसामपासून व पंजाबपासून ते कांचीपर्यंतचा पूर्व किनारपट्टी असलेला प्रदेश तसेच माळवा, गुजरात आणि सौराष्ट्र. वर्धन घराणे उत्तर दिशेला नेपाळ, दक्षिणेला नर्मदा नदी आणि पूर्वेला आसाम आणि पश्चिम दिशेला गुजरातच्या पर्यंतचा प्रवास. कार्य गुप्त घराणे समुद्रगुप्ताने विविध प्रतिमा असलेली नाणी तयार केली होती. वर्धन राजघराणे व्यापारी भरभराट झाली, इतर धर्मांना आश्रय दिला. अशा प्रकारे प्रश्न पाचवा. नंतर बघा प्रश्न सहावा, पुढील शब्दकोडे सोडवा. उभे, आडवे. उभे तर बघा यांच्या पराक्रमाचे वर्णन प्रयाग येथील स्तंभालेखामध्ये आढळते. तर अशा प्रकारे त्याचं उत्तर आहे. असं आपल्याला शब्दकोडं सोडवायचे आहे. नंतर बघा अशा प्रकारे आपला पाठ क्रमांक 8 होता, त्याचे आपण पूर्ण स्वाध्याय, संपूर्ण स्वाध्याय पाहिला. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.